आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
झाडगावचे माजी सरपंच तथा विद्यमान पंचायत समिती सदस्य धनंजय भाऊ देशमुख यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. पंचवीस ऑगस्ट रोजी शहरातील अतिथी सभागृहामध्ये झाडगावचे माजी सरपंच आणि विद्यमान पंचायत समिती सदस्य धनंजय भाऊ देशमुख यांचा वाढदिवस निमित्त त्यांना शुभेच्छा देत त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी धनंजय भाऊ देशमुख यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक तसे विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर तरुण उपस्थित होते. मैत्री भावना जपणारा हा युवा नेता, सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला धावून जाणारा त्यांचा स्वभाव, त्यामुळे त्यांनी खूप मोठा मित्रपरिवार आपल्यासाठी मिळवला आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासूनच अनेक जणांनी अतिथी सभागृहात गर्दी केली होती.
जिल्ह्याचे युवा नेतृत्व आमचे मित्र धनंजयराव देशमुख यांचा आज वाढदिवस, बावीसवा वाढदिवस आम्ही साजरा करतो.
या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना माध्यमांशी बोलताना धनंजय देशमुख यांच्या सहकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, त्यांच्या कार्याबद्दल कौतुक करताना सांगितले की धनंजय भाऊ यांचा संघर्ष मोठा आहे. जिल्हा परिषदच्या लोहगाव सर्कलमध्ये त्यांचं भरीव काम आहे.
येणारे भावी जिल्हा परिषद सदस्य त्यांना आमच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो
भविष्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. एक चांगला व्यक्ती जर या पदावर नेल्यानंतर सर्वसामान्य माणसाचा प्रश्न सुटतील अशी अपेक्षाही यावेळी त्यांनी बोलताना व्यक्त केल्या.
आणि त्यांचा वाढदिवस साजरा करतो. तुमच्या
यावेळी काय या कार्यक्रमाला उपस्थिती म्हणून हबप नंदकिशोर महाराज, अजर सोनकर, शिवभक्त पारायण, वीरभक्त स्वामी वीरभ वीरभद्र स्वामी महाराज परभणी, भीमाशंकर महाराज पांचाळ अमडापूरकर, राष्ट्रवादी श शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष माधव कनकुटे, झाडगावचे सरपंच प्रभाकर राऊत, माजी सरपंच राहुल नाटकर, नरसिंगराव खटिंग काका झाडगावकर, प्रकाशराव देशमुख चिमणगावकर, पैलवान रुस्तुम गायकवाड, पैलवान श्रीनिवास वैद्य, शिवाजीराव देशमुख, वसंतराव देशमुख लोहगावकर, भगवान खटिंग, श्रीकांत खटिंग, माऊली खटिंग, पवन खटिंग यांच्यासह धनंजयभाऊ देशमुख यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज चोवीस ऑगस्ट
धन्यवाद धन्यवाद. पंचवीस ऑगस्ट आहे.
पंचवीस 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 ऑगस्ट धनंजय देशमुख आमचे भाऊ लोहगाव सर्कलमधून पंचायत समिती मागच्या वेळेस पंचायत समितीचे उमेदवार होते, निवडून आले ते. आणि जीवनामध्ये संघर्ष संघ संघर्ष जे असते तर शिंगणापूर जिल्हा परिषद आम्ही निवडणूक लढली होती आणि नंतर आम्हाला पंचायत समिती लोहगाव इथं आम्हाला यश आलेलं आहे. आज आमचे जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार बंडू जाधव यांच्यासोबत आहोत आम्ही आणि येणाऱ्या काळामध्ये लोहगाव जिल्हा परिषदवर कसा विजय आम्हाला मिळवता येईल त्याचे आमचे प्रयत्न राहतील. नुसते प्रयत्नच नाही, म्हणजे फोटो काढणं, मोबाईलवर स्टेटस कोणाला ठेवून दे ठेवा म्हणणं, हे हे समजा विषय नव्हता. ते का कामातून दाखवून देण्याचं आमचं एक पहिल्यापासूनचं हे व्यक्तिमत्व आहे. आणि संघर्ष खूप झाला. सुरुवातीला वरपुडकर साहेबाकडं, मोहन भाऊकडं, आता बंडू जाधव. जीवनामध्ये इकडं तिकडे जी वाटचाल जी होती तर ही एक सोपी वाटचाल नसती. ही एक म्हणजे संघर्षाची वाटचाल असते. लोकांसाठी तळमळ असते काहीतरी करून दाखवण्याची. आणि लोक जर इकडं तिकडं जाण्याचं जर कोणी जर हे जर करीत असेल की ह्या ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात वाटचाल जी असते.
जिल्ह्याचे युवा नेतृत्व आमचे मित्र धनंजयराव देशमुख यांचा आज वाढदिवस, चाळीसवा वाढदिवस आम्ही साजरा करतो सगळे मित्र कंपनी. येणारे भावी जिल्हा परिषद सदस्य त्यांना आमच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचा वाढदिवस साजरा करतो मित्रपरिवार. त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ओके.
झालं.